श्री स्वामी समर्थ. तर आता थंडीचे दिवस सुरू, मस्त असं गरमागरम आज आपण ब्रेड पकोडे बनवलेले आहेत. कारण की ब्रेड आणलेले होते मुलांसाठी, मग उरले तर म्हटलं चला आता याचे ब्रेड पकोडे बनवूया आणि तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूया. तर बघा मस्त ब्रेड घेतलेत आणि इकडे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत. हे बे ब्रेड बघा उरले होते, तर याचा ब्रेड पकोडा बनवायचा आहे आपल्याला. तर मला वाटतं म्हणजे सोपी रेसिपी, अवघड तर काहीच नाही त्याच्यामध्ये. आणि आता आपण हे बटाटे ना हाताने बारीक करून घेतो. मॅशरनी केले तरी चालतेत किंवा मग खिसणी खिसणी तरी पण चालते. तर पण भरपूर चांगले गाळ झालेले तर चांगले उकडलेले तर म्हणून आपण हातानेच बारीक करून घेणार होतं. तर सगळे बारीक करून घेतो. खायला खरंच खूप भारी लागतात हे. आपण ब्रेड पॅटीसची पण रेसिपी टाकलेली, पण म्हणलं बरेच दिवस झालं आज आपण ब्रेड पकोडा कसा बनवायचा याची रेसिपी टाकू. तर बघा भरपूर अशी कोथिंबीर, कांदा, आता मिरची कट करण्यात जरा जास्तच आली माझ्याकडून, <laughs> त्याच्यामुळे एवढी मिरची टाकणार नाही, काही मिरची मी ठेवणार आहे. तर याच्यामध्ये आता कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून मिक्स करून घेऊ. तर कच्चंच मिक्स करायचं आहे, मी काय भाजी बनवून घेतलेली नाही आहे याची. असं मिक्स केलं का छान लागतं, कारण की आपल्याला तळायचं आहे, त्याच्यामुळं पूर्ण सगळं वाफळलं जातं. तर आता कच्चा कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून याला चांगलं मिक्स करून घेऊ. आता मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ टाकून घेतलं तर याच्यामध्ये टाकायचे आपल्याला ही आहे बेटकी मिरची पावडर, जी तिखट नसते आणि मस्त असा त्याचा कलर येतो म्हणून. आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आता या दोन्हीला छान मिक्स करून घेऊ. बास एवढंच वापरायचं, बाकी काहीही वापरायची गरज नाही. तर बघा मस्त आपली ही बटाट्याची अशी आपली भाजी तयार आहे. आता या पातेल्यामध्ये थोडंसं तेल होतं, काय होतं डब्यातलं तेल काढलेलं होतं म्हणून त्या पातेल्यातच मी बेसन पीठ आता मळून घेणार आहे पॅटीससाठी. बेसन पीठ टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकून याच्यामध्ये ओवा टाकायचा, म्हणजे मस्त आपले ब्रेड पकोडे छान चव लागते ओव्याने. आता याच्यामध्ये पण थोडीशी लाल मिरची पावडर टाकू तर, कारण की जास्तच फिक्कं होईल ना ते त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतलंय आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता बॅटर आपण वडापावला जसं बनवतो तसंच बनवून घ्यायचं, पाणी टाकून थोडं जास्त घट नाही जास्त पातळ नाही, तसं मी तुम्हाला दाखवतेच.
तर आणखी पाणी टाकलं कारण की भरपूर घट्ट झालं होतं, आधी थोडंच पाणी टाकलं होतं ना त्याच्यामुळं. पण तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडत असतील तर, कारण की साध्या आणि सोप्या भाषेतले व्हिडिओ असतात. होईल तेवढ्या नवनवीन जेवढ्या मला जमत्या, जेवढ्या परफेक्ट होत्या तेवढ्या रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच ट्राय पण करून बघत जा. तर आता बघा असं बॅटर बनवून घेतलं. आता काय करायचं, ही बटाट्याची जी भाजी बनवून घेतली आपण, भाजी म्हणजे तिला काय आपण परतून घेतलेलं नाही आहे, डायरेक्ट खाली सगळं मिक्स केलं आहे. ती ह्या ब्रेडवरती असं पूर्ण काटोकाट हातरून घ्यायची याच्यावरती पूर्ण भाजी बटाट्याची. आणि याच्यावरती आता काय करायचं, दुसरा ब्रेड ठेवायचा. आता दुसरा ब्रेड ठेवलं का असं दाबून घ्यायचं आणि याचे आपल्याला कट करून घ्यायचे तर तुकडे, कारण की ब्रेड आता चौकोनी मोठाच असतो ना, तर आता ब्रेड पकोडा म्हणलं की त्याची साईज थोडीशी छोटी, त्याच्यामुळं असे बघा दोन ठिकाणी कट लावले, तीन काप तयार झाले. तर ह्याच्यामध्ये पण आणखी एक एक काप लावून घ्यायचा, असे चौकोनी छोटे छोटे ह्याचे तुकडे बनवून घ्यायचे, बघू शकता हे असे. आणि मस्त याला तळून घ्यायचे. तळून घेण्यासाठी आपण तेल इकडं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण पिठामध्ये हे ब्रेड टाकायचं, चांगलं पीठ त्याला लावून घ्यायचं आणि मग तळायला टाकून घ्यायचं. मस्त तेल पण आपलं गरम झालंय, तर मस्त याला आता आपण तळून घेऊ, तर एक एक करून टाकून घेऊ, तर जेवढे कट केले तेवढे. तर बघू शकता मस्त असे आपले ब्रेड पकोडे, खरंच खूप छान चव लागते. या पद्धतीत नक्कीच करून बघा, कारण की जास्त काही नाही साहित्य लागत, जे घरी उपलब्ध आहे तेच फक्त ब्रेड आणावं लागतील किंवा आणलेले असले तर नक्कीच बनवा. तर मस्त बघा तळून घेतलेले आहेत बेसन पिठाला छान असं. आता आपण काढून घेऊ. तर आता काढून घेतल्यानंतर काय करायचं, बाकीचे पण तळून घेते आणि मग मी तुम्हाला सगळं सोबतच दाखवते. तर हे बघा अशा लांब लांब मिरच्या होत्या आणलेल्या, अजिबात तिखट नाहीत त्या. म्हणलं चला पकोड्यासाठी तर परफेक्टच होतं, कारण की तिखटवालं जास्त खाऊ वाटत नाही. तर मस्त अशी केचप घेतलंय. धन्यवाद.